नमस्कार. panvel mahanagarpalika जी भरती प्रक्रिया घेण्यात आली होती तर याच्या तब्बल सत्तावीस पदांचा जो निकाल आहे, निवड याद्या आहे- आहेत आणि प्रतीक्षा याद्या नुकत्याच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर या प्रसिद्ध याद्यांमध्ये सर्वप्रथम निवड यादी पदानुसार पाहू शकता आणि प्रतीक्षा यादी अ, अशा प्रकारे पाहू शकता. तर पदसंख्या जर एक असेल तर एक निवड यादी असेल आणि दोन कॅन्डिडेटना दोन कॅन्डिडेटचा प्रतीक्षा यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. म्हणजेच एका जागेस तीन उमेदवार, यामध्ये एक निवड यादीमध्ये आणि प्रतीक्षामध्ये दुसरा उमेदवार अशा प्रकारे निवड करण्यात आली आहे. तर सदरची पी डी एफ फाईल पस्तीस पानांची आहे, खूप मोठी आहे. अजून येतो एकूण चौदा जे आहेत प्रवर्ग यांचा निकाल देखील येणं बाकी आहे. त्यामुळे आता कोणकोणते निकाल आले ते आपण पाहूया. तर यामध्ये पाहू शकता की माता बाल संगोपन अधिकारी, क्षयरोग अधिकारी, हिवताप अधिकारी, पशुशल्य चिकित्सक, व्हेटरनरी ऑफिसर, महापालिका उपसचिव, म महिला बालकल्याण अधिकारी, माहिती व जनसंपर्क अधिकारी, सहाय्यक नगररचनाकार, सांख्यिकी अधीक्षक, औषध निर्माता, कनिष्ठ अभियंता विद्युत, त्या कनिष्ठ अभियंता संगणक, कनिष्ठ अभियंता हार्डवेअर नेटवर्किंग, सर्वेअर, भूमापक, आरेखक, ड्राफ्ट्समन, स्थापक, स्थापत्य तांत्रिकी, सहाय्यक विधी अधिकारी, कनिष्ठ सुरक्षा अधिकारी, सहाय्यक क्रीडा अधिकारी, सहाय्यक ग्रंथपाल, लघुलेखक निम्नश्रेणी, इंग्रजी मराठी, कनिष्ठ लिपिक, लेखापरीक्षण आणि वॉलर, सार्वजनिक आरोग्य परिचारिका पी एच एन, वाहनचालक हलके, वाहनचालक जड, स्वच्छता निरीक्षक आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी. तर अशा प्रकारे ज्या सर्व याद्या आहेत त्या पाहून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये फक्त याद्या, निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल नंतरला नव्याने प्रसिद्ध करण्यात येईल आणि या संदर्भातला ईमेल सदरच्या कॅन्डिडेटना देखील पाठवला जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि या संदर्भात खात्रीशीर अपडेट्स वेळोवेळी मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.